स्नेहा आणि तिचा 3 वर्षाचा मुलगा वेद हे दोघं एकमेकांसाठी जगणारे होते. स्नेहा विधवा होती. तिचा नवरा कार अपघातात गेला आणि त्यानंतर तिचं संपूर्ण आयुष्य वेदभोवती फिरत होतं. वेगवेगळ्या रंगाचे फुगे बघून आनंदाने हसणारा वेद, आईच्या गळ्यात पडून लाड करणारा वेद, झोपताना आईच्या गालावर गोड गोड हात फिरवणारा वेद, त्याशिवाय स्नेहाचं आयुष्य अपूर्ण होतं. एका संध्याकाळी स्नेहा वेदला घेऊन बाजारात गेली. आज त्याला आवडतं खेळणं घ्यायचं होतं, पण गर्दीत अचानक वेद तिच्या हातातून सुटला आणि कुठे गेला हेच कळेना. स्नेहाने तिथल्या तिथे आरडाओरडा केला, माझा वेद कुठं आहे? कोणी पाहिलंय का माझ्या मुलाला? तिने एका बाजूला सामान फेकून धावायला सुरुवात केली, पण वेद दिसेना. स्नेहाच्या डोळ्यात आसवांचे ओघळ थांबत नव्हते. प्रत्येक लहान मुलाला पाहून ती वेड्यासारखी त्याला वेद म्हणत होती. एका ठिकाणी बसून ती देवाला विनवत होती, हे देव, माझ्या वेदला परत दे. त्याच्या छोट्या हातांशिवाय मी जिवंत राहू शकत नाही. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तिने तक्रार दिली, पण वेळ जात होती आणि वेदचा काहीही पत्ता लागत नव्हता. स्नेहा त्या रात्री झोपली नाही. वेदच्या आठवणीने तिच्या हृदयाचा ठोका चुकत होता. तो कुठे असेल? भीतीने ओरडत तर नसेल? भुकेनं रडत तर नसेल? ती एका फाटक्या बाहुलीला मिठी मारून वेड्यासारखी रडत बसली. आईसाठी तिचं मूल हरवणं म्हणजे संपूर्ण जग काळवंडणं असतं. सकाळी एका अनोळखी नंबरवरून फोन आला, तुमचा मुलगा मिळालाय. स्नेहा धावतच पोलीस स्टेशनला गेली. समोर वेद बसला होता. त्याच्या गालांवर अश्रूंच्या खुणा होत्या आणि त्याच्या हातात आईची ओढणी घट्ट पकडलेली होती. आईला पाहताच वेद मोठ्यानं रडत तिच्या कुशीत धावला. आई, मी खूप घाबरलो होतो. स्नेहा त्याला हृदयाशी लावून ठेवत म्हणाली, माझ्या श्वासाविना मी किती तडफडत होते वेद. त्या दिवशी स्नेहाला उमगलं, आईचं मूल हरवलं तर तिचं अस्तित्वच हरवतं. आता ती वेदला कधीच सोडणार नव्हती. आई आणि मूल यांचं नातं शब्दात मांडता येणार नाही, इतकं हृदयस्पर्शी असतं. एका आईसाठी तिच्या मुलाची किंमत तिच्या स्वतःच्या जीवनापेक्षा अधिक असते. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला Like करा, तुमच्या भावना कमेंटमध्ये सांगा आणि पुढील सुंदर प्रेमकथा पाहण्यासाठी प्रेम एक कथाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.